दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महाराष्ट्रभर मेगा police भरती सुरू असून लोकसभेच्या आचारसंहितेमुळे लांबलेली भरती प्रक्रिया अखेर एकोणीस जून पासून संपूर्ण राज्यात सुरू झाली आहे. प्रथम मैदानी चाचणी, लेखी परीक्षा, वैद्यकीय चाचणी यासह कागदपत्र तपासणी या टप्प्यांमध्ये ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. Nashik police आयुक्तालयामार्फत सुरू असलेल्या या भरती प्रक्रियेच्या दुसऱ्या दिवशी पाचशे विद्यार्थ्यांनी हजेरी लावली असून police आयुक्तालयामार्फत भरती दरम्यान उमेदवारांची तारांबळ होऊ नये या दृष्टिकोनातून सर्वतोपरी काळजी घेतली जाते. त्याचबरोबर दलालांच्या आमिषाला बळी पडू नये असे आवाहन police आयुक्त संदीप कर्णिक यांनी यावेळी केले. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे योग्य ती काळजी मीनाताई ठाकरे स्टेडियम येथे आयुक्तालयाकडून घेण्यात आली आहे.
आज police भरतीचा दुसरा दिवस आहे. अ- अतिशय सुरळीतपणे ही सर्व प प्रक्रिया चालू आहे आणि पारदर्शक पद्धतीने घेण्यात येत आहे. काल पाऊस आलेला होता. पावसामुळे थोडंसं आपल्याला जास्त पाऊस आल्यामुळे अर्धा तास भरती थांबवण्यात आलेली होती, परंतु एक पाच दहा मिनिटात ट्रॅक लगेच सुकला आणि आपण पुढचे इव्हेंट सुरू करण्यात आलेले होते. सिंथेटिक ट्रॅकमुळे आपण पावसातसुद्धा पाऊस गेल्यानंतर उघड उघडीप मिळाल्यानंतर आपण ही भरती घेऊ शकतो. आणि सदरच्या भरतीमध्ये आम्ही काल पाचशे मुलं बोलवली होती, आज पाचशे मुलं बोलवण्यात आलेली आहेत. या भरतीमध्ये सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की ही पारदर्शक पद्धतीने होणार आहे आणि कोणी भूलतापांना, आमिषांना बळी बळी पडू नये. काय असेल तसे तर आमच्याशी आणि माननीय police आयुक्त साहेबांशी संपर्क साधावा.
या भरती प्रक्रियेमध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यातून ग्रामीण भागातील उमेदवार सहभागी होत असून एरवी भरतीला आलेले उमेदवार हे बस स्थानक, रेल्वे स्टेशन व रस्त्यावर झोपलेले असल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत होते. परंतु police आयुक्त कर्णिक यांच्या दूरदृष्टीमुळे या उमेदवारांना Nashik मध्ये विविध ठिकाणी राहण्याची, जेवणाची व्यवस्था करण्यात आली असून भरतीच्या ठिकाणापर्यंत ने आण करण्यासाठी शासकीय वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे भरतीसाठी येणारे उमेदवार हे निश्चिंत होऊन या भरती प्रक्रियेला सामोरे जात असून याबाबत उमेदवारांनी आयुक्त व police प्रशासनाचे आभार मानून समाधान व्यक्त केले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.